नगर परिषद अचलपूरमध्ये गांधी जयंती दिनी स्वच्छता अभियान, पर्यावरण बचाव जनजागृती संगता, जलवायू प्रदूषण, स्वच्छता, पर्यावरण प्रति चित्रकला स्पर्धा प्रतियोगितामध्ये सहभागी विद्यार्थी यांना मान्यवर यांच्या हस्ते बक्षीस वितरण अचलपूर सभागृहामध्ये संपन्न. आज आरोग्य विभाग नगर परिषद अचलपूर द्वारा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत राबवण्यात आलेले स्वच्छता अभियान, पर्यावरण जनजागृती संगता चित्रकला स्पर्धामधील विजय आ गट, बा गट व का गटमधील सहभागी 400 विद्यार्थी यांना प्रशस्तीपत्र तर विजयी विद्यार्थी यांना शील्ड, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन मुख्य अधिकारी धीरज गोहाळ यांचे मार्गदर्शनमधून देण्यात आले. यावेळी कार्यक्रम अध्यक्ष डॉक्टर देवेंद्र अग्रवाल, प्रमुख अतिथी मार्गदर्शक म्हणून योगेश खानजोडे, अध्यक्ष आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटना, तर प्रमुख उपस्थितीत प्रमोद टेकाळे, प्रशासन अधिकारी, सचिन चापके, पाणी पुरवठा अधिकारी, प्रमोद वानखडे, लेखा पर्यवेक्षक, निकोसे, लेखापाल, वरिष्ठ लिपिक सागर मौल्ये, सुनीता सदाफळे, प्रदीप जोशी, आरोग्य निरीक्षक आदी कर्मचारी मंच पर उपस्थित होते. यावेळी स्वच्छता दूत डॉक्टर देवेंद्र अग्रवाल व पर्यावरण मित्र योगेश खानजोडे यांनी आपले मनोगतमधून उपस्थित विद्यार्थी, पालक, नगर परिषद कर्मचारी सोबत स्वच्छता व पर्यावरण विषय आपले मार्गदर्शन केले. यावेळी शेकडो पालक, सफाई कर्मचारी, नगर परिषद अचलपूर कर्मचारी उपस्थित होते. सदर जनजागृती सुंदर अभियानप्रती नगर परिषद अचलपूर व आरोग्य विभागाची प्रशंसा उपस्थित यांनी केली.
सर्वप्रथम आज 2 ऑक्टोबर देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री आणि स्वच्छता दूत आणि स्वातंत्र्य ज्यांनी आपल्याला प्राप्त करून दिलं, जे लढले असे महात्मा महात्मा गांधी यांना मी नमन करतो. तसंच देशासाठी प्राणाची आहुती देणारे आमचे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव त्यांना पण सुद्धा नमन करतो. आज दीपा मॅडमला मी बघत आहे, यांचं पूर्ण टीमला, आरोग्य विभागाच्या टीमला बघत आहे, तर गेल्या 15 दिवसापासून हे खूप प्रयास करत आहे, प्रयत्न करत आहे. हा 15 ते 1 महिन्यामध्ये मॅडमनं 2-3 वेळा आल्या वृक्षारोपणसाठी, 10 झाडं पाहिजे, 15 झाडं पाहिजे, वृक्षारोपण करा, म्हणजे काही तळमळ त्यांची मला दिसली. आज बक्षीस वितरणसाठी आले. या मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो आणि सर्वांचे नावं घेत नाही, कारण सर्व इथे उपस्थित मान्यवर, नगर परिषद कर्मचारी, यांचं जे एक लगाव आहे, ज्यामध्ये स्वच्छता ही सेवा अंतर्गत चित्रकला स्पर्धा, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जो केलेला आहे, तर आमचं एक घोषवाक्य आहे पर्यावरणमध्ये, आपले शहर हिरवे शहर. आणि हे घोषवाक्य पूर्ण मला वाटतं जिल्ह्यात आता ते प्रसिद्ध झालेलं आहे. तसंच एक घोषवाक्य असं ठेवलं आपलं, आपले शहर स्वच्छ शहर, प्रत्येक कार्यक्रमाला. आणि बक्षीस म्हटलं म्हणजे हे जे ज्या विद्यार्थ्यांना सहभागी झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं मी खरोखर अभिनंदन करतो. बक्षीस हे त्यांचं एक प्रेरणा आहे, एक उत्साह आहे काहीतरी नवीन करण्यासाठी. आज मला वाटतं आता किती विद्यार्थी आहेत मला माहिती नाही आहे, पण जितके 400 विद्यार्थी, जे 400 विद्यार्थी सहभागी झाले त्यापैकी काही विद्यार्थ्यांना बक्षीस मिळेल किंवा नाही मिळेल, पण ज्यांना मिळत आहे त्या विद्यार्थ्यांना मी दोनच गोष्टी सांगत आहे. तर हा बक्षीस जरी आज आपल्याला मिळालेला आहे तर इथं आपण थांबलो नाही, सुरुवात अजून झालेली आहे आपली इथून. अजून हे जे टीम आहे आरोग्य विभागाची, सकाळी 6 वाजतापासून पुढं पुढं मला दिसत आहे. आणि सर्वात मोठं मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, जे कर्मचारी वृंद आहे जे आपल्या शहराला 12ही महिने, एक दिवस नाही, 15 दिवस नाही, 12ही महिने जे झाडू घेऊन रोडची साफसफाई करतो त्या सर्वांसाठी आपल्याकडून एक टाळ्या व्हायला पाहिजे. कारण त्यांना जरी रोजंदारी भेटत असेल, काही भेटत असेल, आपलं शहर स्वच्छ करायची जबाबदारी त्यांच्यावर आहे. मी रोज सकाळी निघतो, मी बघतो काही 20-25 महिला भगिनी, काही आमचे कर्मचारी वृंद, ते नेहमी ज्या आपण नालीमध्ये कचरा टाकतो, गाळ टाकतो, सांडपाणी टाकतो, ते सुद्धा बिचारे स्वच्छ करतात. त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मध्यंतरी SDO अपार साहेब असताना SDO साहेब बोलले होते मला का योगेश भाऊ, आपण नेहमी प्रत्येकाचा सत्कार घेतो शकुंतला रेल्वे स्टेशनवर, आपल्या ऑक्सिजन पार्कला, एक कार्यक्रम असं ठेवा म्हणे महसूल विभागाकडून, CO साहेबासोबत या विषयावर पूर्ण झालं होतं आणि आज तुमच्या NGOकडून तर आपण म्हणे जे साफसफाई करते, नाल्या साफसफाई करतो, स्वच्छता राबवते, त्यांचा एक विशेष सत्कार घेऊ म्हणे. पण योग संयोग असा का साहेबाची बदली झाली, साहेब मूर्ती जे उरले चालले गेले, तो कार्यक्रम आमचा राहून गेला. तरी आता मी सांगतो सगळ्यांना का ज्या दिवशी आता शकुंतलेचं आमचं पूर्ण जे पुढचं आंदोलन होणार आहे शकुंतला रेल्वे झुकझुक गाडीचं, तर त्या ठिकाणी निश्चितच आम्ही आता हे जे विद्यार्थी आहे आणि जे आपले स्वच्छता दूत आहे शहरातले, यांचा एक तिथं सत्कार घेऊ. आजच्या कार्यक्रमाला मॅडमनं वेळेवर फोन केला, पण काही हरकत नाही, तरी पण वेळेतला वेळ काढून जो वेळ भेटला तुमच्यामध्ये बसायचा, उठायचा आणि दोन शब्द बोलायचा, त्याबद्दल मी नगर परिषद स्वच्छता अभियान, आरोग्य विभाग, नगर परिषद अचलपूरचे आमचे मुख्याधिकारी साहेब, माझे जवळचे मित्र श्री धीरजकुमारजी भोवाड, ते आता आहे नाही, मला वाटतं आता मुंबईवरून ते आताच उतरलेले आहे. तर आपण सर्वांचा मी आभार मानतो आणि जे विद्यार्थ्यांना हे बक्षीस, ज्या पॅरेंट्सला, ज्या पालकांना हे बक्षीस वितरित होत आहे त्यांचं मी अभिनंदन करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
करना है हमें एक जैसे कचरे को. मिट्टी से बने सोना जो खेत को जोते हम, और कचरे से मिले सोना जो अलग अलग कचरे को अलग अलग करें हम. कचरा कोई फेकने की चीज नहीं. आपण काय समजतो, हे कचरा आहे, फेकून टाक. पण कचरा कोई फेंकने की चीज नहीं, इसे फिर से वापरने की कोशिश करें हम. कचरे से पर्यावरण को दूषित करते हैं हम, जब हर कचरे को एक जैसा समझते और उसे एक करते हैं हम. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा जो कचरा आहे त्याला वेगवेगळा करायचा आहे आणि वेगवेगळा त्याला ठेवायचा आहे. कचरा जैसा कुछ होता नहीं, कचरा जैसा कुछ होता नहीं, कचरा हम समझते हैं उसे, हमारी गलत आदतों से हम कचरा बनाते हैं उसे, हमारी गलत आदतों से हम कचरा बनाते हैं उसे. जैसा देंगे वैसा मिलेगा, जैसा देंगे वैसा मिलेगा, प्रकृति का नियम नहीं है कभी बदला. जैसा देंगे वैसा मिलेगा, प्रकृति का नियम नहीं है कभी बदला. दुर्भाग्यवश से इंसान तो बदल जाता है, मगर उसने अपनी आदतों को नहीं बदला, मगर उसने अपनी आदतों को नहीं बदला. इंसान ही एक जानवर है जो बनाता है कचरा. म्हणजे <laughs> इंसान ही एक जानवर है जो बनाता है कचरा, जो फेंकता है कचरा और जो पर्यावरण का भी कर सकता है कचरा. बाकी कोणताही जनावर पर्यावरणाचा कचरा करू शकत नाही. शेवटची लाईन आहे, ठान ले हम अगर, ठान ले हम अगर कि अलग अलग कचरे को एक नहीं होने देंगे हम. ठान ले हम अगर अलग अलग कचरे को एक नहीं होने देंगे हम. पर्चा होगा ये हमारे इंसान होने का, कि पर्चा होगा ये हमारे इंसान होने का, जो इस दुनिया से कचरे को मिटा देंगे हम, जो इस दुनिया से कचरे को मिटा देंगे हम. Thank you, धन्यवाद.